तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर पीक विमा 2024चा खरीपचा सुरू झालेला आहे. तर त्याचा ऑनलाईन फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, फॉर्म भरताना कोणती चूक करायची नाही. तर आता 1 रुपयामध्ये सुद्धा तुम्ही तुमचा पीक विमा भरू शकता. त्यासाठी सर्वात पहिले तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. या पोर्टलची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर इथं आल्यानंतर आपलं महाराष्ट्र सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथं खरीप प्रधानमंत्री फसल विमा योजना, त्यानंतर 2024 अशा प्रकारचं दिसेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आपण CSCच्या मार्फत भरत आहोत. तर इथं तुम्हाला सर्च करायचं आहे. त्यानंतर या पोर्टलवरती तुम्ही याल. इथं आल्यानंतर आपल्याला सबमिटवरती ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला A to Z माहिती तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर 100% तुम्हाला पीक विमा हमी जे आहे आपल्या व्हिडिओजवरती तुम्हाला बघायला मिळेल. तर इथं आपल्याला आता सबमिटवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं अप्लिकेशन फॉर्म, पेड अप्लिकेशन, त्यानंतर अंडर अप्लिकेशन, त्यानंतर आपले जे काही फॉर्म वापस आलेले आहे ते यामध्ये दिसेल. <clears throat> त्यानंतर अप्रुव्हल झालेले यामध्ये दिसेल. त्यानंतर रिजेक्ट झालेलं तुम्हाला यामध्ये दिसेल. तर आता आपल्याला फॉर्म भरायचा आहे. तर अप्लिकेशन फॉर्म यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर जर तुमच्याकडे IFSC code available असेल तर इथं तुम्हाला येसवरती क्लिक करायचं आहे. नसेल IFSC code तर इथं तुम्ही जे आहे तुमचा येसवरती जर आपण क्लिक केलं तर आपल्याला फक्त IFSC code टाकायचा आहे. त्यानंतर आपली जी कोणती बँक आहे ती इथं सर्व डिटेल्स भरून येईल. त्यानंतर फक्त तुम्हाला तुमचा अकाउंट नंबर टाकून चेक बँक डिटेल्स यावरती क्लिक करायचं आहे. जर तुमच्या इकडे IFSC code available असेल तर तुम्हाला जे आहे इथं तुमचं जे काही डिस्ट्रिक्ट आहे, जर तुम्हाला IFSC code माहीत नसेल तुमचा डिस्ट्रिक्ट जिल्हा निवडायचा आहे, तालुका, त्यानंतर तुमच्या बँकेचे नाव इथं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर कोणती बँक आहे, IFSC code वगैरे सर्व इथं येऊन जाईल. त्यानंतर तुमचा जो काही अकाउंट नंबर टाकून सबमिटवरती जे क्लिक करायचं आहे चेक बँक डिटेल्सवर. तर आपण आपला जो काही IFSC code आहे इथं टाकून ज्या सर्च केलेला आहे तर इथे तुम्ही बघू शकता डिटेल्स आलेले आहे. तर आता मी माझा अकाउंट नंबर टाकून चेक डिटेल्स बँक डिटेल्स यावरती जे क्लिक करणार आहे. तर तुम्ही तुमचे जे काही डिटेल्स आहे ते व्यवस्थितरित्या फिल करून घ्या. फिल केल्यानंतर इथं माझी जी काही इन्फॉर्मेशन आहे ते ब्लर केलेली आहे. तर आपली जे काही मागच्या वेळेस फॉर्म भरला होता त्याची जे काही डिटेल्स आहे ते इथं ॲटोमॅटिकली येऊन जाईल. तर मी माझ्या बँक पासबुकवरचं जे काही जसंच्या तसं नाव तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्यानंतर आधारवरचं, त्यानंतर तुमचा आधार नंबर इथं दिसेल. त्यानंतर व्हेरीफाईड करायचं आहे तुम्हाला. त्यानंतर तुमचं जे काही रिलेशन टाईप इथं सिलेक्ट करायचं, सन आहे, वाईफ आहे, हजबंड आहे, ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमचा जो काही ॲड्रेस आहे ॲड्रेस टाकायचा आहे. सेव्ह अँड कंटिन्यूवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर ही माझी जी काही इन्फॉर्मेशन आहे तर मी इथं थोडी ब्लर केलेली आहे. तुम्ही तुमचं जे काही इन्फॉर्मेशन आहे ते व्यवस्थितरित्या फिल करून घ्या. तर इथं मी व्हेरीफाईड केलेलं आहे. तर मी माझा आधार कार्ड इथं व्हेरीफाईड केलेलं आहे. तर यामध्ये तुम्हाला तुमचं जे काही ॲड्रेस आहे ते ऑटोमॅटिकली फिल होऊन येऊन जाईल. सेव्ह अँड कंटिन्यूवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
तर आता आपल्याला आपल्या पिकाची माहिती इथं भरायची आहे. त्यानंतर आपलं जे काही जिथं शेत आहे ते तिथली माहिती इथं भरायची आहे. तर कोणत्या जिल्ह्यांमध्ये आहे, तर ही जी इन्फॉर्मेशन आहे तर मी ते डेमोसाठी फिल करत आहे. तुम्ही तुमची इन्फॉर्मेशन व्यवस्थितरित्या फिल करून घ्या. त्यानंतर जिल्हा सिलेक्ट केला, तालुका, त्यानंतर गावाचे कोणत्या सर्कलमध्ये येते ते सर्कल सिलेक्ट करायचं आहे. तर इथं सर्कल मी सिलेक्ट केलं आहे तर त्या सर्कलमध्ये किती गावं येतात, त्यानंतर त्या ग्रामपंचायतमधील किती विलेज येते ती तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे, जे की तुमचं असेल. त्यानंतर कोणत्या पिकासाठी भरत आहे ते पीक सिलेक्ट करा, डेट सिलेक्ट करायची आहे, कोणत्या तारखेला तुम्ही पेरणी केलेली आहे म्हणजे लागवड केलेली आहे. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचा सर्वे नंबर टाकायचे जे की सातबारावर असेल. त्यानंतर इथं बाजूला तुमचा खाते क्रमांक टाकायचा असेल ते सुद्धा सातबारावर तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर व्हेरीफायवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. किती शेती नावानं आहे किंवा किती हेक्टर आहे ते तुम्हाला इथं दिसेल. तर मी इथं माझी इन्फॉर्मेशन फिल केलेली आहे, व्हेरीफायवरती क्लिक केलेली आहे. त्यानंतर इथं तुम्हाला नाव दिसेल, नाव जर ओके असेल तर तुम्हाला त्यावरती क्लिक करायचं आहे, सबमिटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं एरिया दिसेल, तर इथं तुम्हाला किती एरिया टाकायचा आहे, म्हणजे तुम्ही जर आता मी सोयाबीन सिलेक्ट केलेलं आहे तर मला अर्धा एकर टाकायचं आहे तर मी इथं 0.20 करणार आहे. तर अशाच प्रकारे तुम्ही जर 1 एकर करायचं असेल तर 0.40 करा. तर अशा प्रकारे जे आहे तुम्हाला दुसरं पीकसुद्धा तुम्ही इथं ॲडवरती जे आहे तुम्हाला खाली दिसत असेल add crop survey number for insurance. त्याचप्रकारे जे आहे इथं मी तूर सिलेक्ट केलेली आहे, डेट टाकलेली आहे, सर्वे नंबर, खाते क्रमांक, पुन्हा तशीच प्रोसेस करायची आहे. त्यानंतर इथं तुम्हाला जेवढं काही क्षेत्र टाकायचं असेल ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्यानंतर ॲड बटनावरती क्लिक करायचं आहे. तर आता आपल्याला आपले जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते अपलोड करायचे आहे. तर त्यामध्ये मेन म्हणजे आपलं बँक पासबुक, सातबारा, त्यानंतर जे काही पीक पेरा आहे, पीक पेरासुद्धा आपल्या चॅनलला बघायला मिळेल, त्याची PDFची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. जर तुमचं सामायिक क्षेत्र असेल तर तुम्हाला इथं खाली जे आहे ते सर्टिफिकेट अपलोड करायचे आहे. तर संमतीपत्र सर्वांचं इथं अपलोड करायचं आहे. तर आपण आपला बँक पासबुक, सातबारा, त्यानंतर आपलं जे काही पीक पेर आहे, त्यानंतर इथं तुम्हाला तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहे ते व्यवस्थितरित्या स्कॅन करून अपलोड करून घ्या, जेणेकरून तुमचा फॉर्म इथं वापस येणार नाही. तर मी माझी संपूर्ण डिटेल्स इथं जे काही डॉक्युमेंट्स अपलोड आहे तिथं करून घेत आहे. तर तुम्ही तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहे व्यवस्थितरित्या अपलोड करून घ्या. प्रिव्ह्यूवरती क्लिक करायचं आहे. तर यामध्ये तुमची जे काही डिटेल्स आहे ते संपूर्ण डिटेल्स इथं दिसेल. जर यामध्ये जर काही चुकी असेल तर तुम्ही आता चुकी दुरुस्त करू शकता. फॉर्म एकदा सबमिट केल्यानंतर पुन्हा फॉर्म एडिट होणार नाही. तर इथं मेक पेमेंटवरती क्लिक करायचं आहे. तर आता फक्त आपल्याला दोन पिकासाठी 2च रुपये पेमेंट करायचं आहे. तर मेक पेमेंटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर इथं आमचा जो काही CSCचा पासवर्ड विचारण्यात येईल, तर मी माझा जो काही पासवर्ड आहे पासवर्ड इंटर करून घेणार आहे. त्यानंतर एक पिन येईल, ती पिन मी इथं इंटर करून घेत आहे. त्यानंतर तुम्हाला जर पीक विमा भरताना काही अडचण येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर तो लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर पीक विमाबद्दल सर्व नवीन व्हिडिओज आणि सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर प्रिंटवरती क्लिक करून आपली जे काही प्रिंटआउट आहे तिथून काढून घ्या.
जरीसुद्धा काही अडचण जात असेल, फॉर्म भरताना काही मिस्टेक झालेली असेल, ते दुरुस्ती कशाप्रकारे करायची आहे, फॉर्मसुद्धा तुम्ही घरबसल्या करेक्शन करू शकता. मोबाईल नंबर, नावामध्ये जर काही बदल असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही बदल करू शकता. तर पीक विमाबद्दल फॉर्म भरताना कोणती चूक करायची नाही. सर्व व्हिडिओज आणि सर्व नवीन अपडेट्स पीक विमाबद्दल आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. Thank you.